मिरजेत विद्यानगर ऐंशी फुटी रस्त्याचे सीमांकन मंजुरी आदेश रद्द करण्याची मागणी. दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजीपर्यंत मागणी मान्य केली नाही तर मिरज कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा एम आय एम जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला इशारा. विद्यानगर येथील एस बी पॅराडाईज अपार्टमेंटसमोरील आबा जाधव यांच्या घरापासून ते उत्तरेकडे जैन मंदिराकडे जाणारा ऐंशी फुटी डी पीवर रस्तावरील आरक्षण बदलून लगतच्या बहुजन समाजातील नागरिकांच्या घरावर हा रस्ता करण्याचा महापालिका प्रशासनाकडून घाट घातलेला आहे. SANGLI जिल्हा एम आय एम पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी आक्रमक भूमिका घेऊन दलित कुटुंबांवर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही असा इशारा दिला होता. जुना डी पी रस्त्यावर त्या रस्त्याप्रमाणे रस्ता करावा अशी मागणी केली होती, पण महापालिका प्रशासनाने अद्याप कोणतेही ठोस पाऊल उचलले नसल्याने डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. विद्यानगर ऐंशी फुटी रस्त्याचा सीमांकन मंजुरी आदेश रद्द करण्याची मागणी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजीपर्यंत मागणी मान्य केली नाही तर महापालिका मिरज कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा एम आय एम जिल्हाध्यक्ष डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. या मागणीचे निवेदन डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील नागरिकांनी महापालिका प्रशासन अधिकारी मानकापूर यांना दिला आहे.
मिरजेतील विद्यानगर येथील सर्वे नंबर बावन्न मधील एकोणीसशे एकोणऐंशी साली जो जुना डी पी ऐंशी फुटी रस्ता मंजूर करण्यात आला होता, तो जुना डी पी रस्ता काही लोकांनी षडयंत्र करून प्रशासनाला चुकीची माहिती देऊन दोन हजार सोळा साली तो ऐंशी फुटी डी पी रस्ता बदलून तिथं राहणाऱ्या सर्व कष्टकरी मागासवर्गीय बहुजन समाजातील लोकांच्या घरांवर त्या ऐंशी फुटी डी पी रस्त्याचं आरक्षण टाकलेलं आहे. आणि त्याविषयी गेल्या आठ दहा दिवसापूर्वी आपण स्पॉटवर नगररचनाकार काकडे असतील, उपायुक्त स्मृती पाटील असतील, सहाय्यक आयुक्त मुल्ला असतील यांना बोलवून आपण ती वस्तुस्थिती दाखवून निवेदन दिलं होतं. त्यांना आपण इशारा दिला आहे की या ऐंशी फुटी जुना डी पी रस्ता जो आहे त्या डी पी रस्त्याचं नुकसान भरपाई म्हणून नाना अस्वले नामक व्यक्तीनं पन्नास टक्के नुकसान भरपाई त्यावेळेला घेतलेली आहे. आणि सध्या हा डी पी रस्ता जुना होता तो नवीन त्या लोकांच्या आपल्या घरांवर सरकल्यामुळं जो जुना प्लॉट होता ऐंशी फुटी डी पी रस्त्याचा, त्या प्लॉटचं परत सीमांकन मंजुरीचा आदेश या नगररचना विभागाकडनं या अस्वलेने घेतलेला आम्हाला माहिती मिळाली. त्यामुळं माननीय आयुक्त, कार्यतत्पर आयुक्त सुनील पवार साहेबांना मी आज फोनवर बोललो. साहेब म्हणले मला एल ए क्यू लागल्यामुळे मी नागपूरला जातोय आणि पुढच्या आठवड्यात मंगळवार बुधवारी मी आलो की तुमच्या विषयाचा कंडका पाडतो असं साहेबांना साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलंय. तरी सुद्धा इथं आलो होतो म्हणून आज आपण निवेदन दिले. निवेदनामध्ये आपण प्रमुख मागणी ही आहे की जो एकोणीसशे एकोणऐंशी साली डी पी रस्ता मंजूर केलेला होता तोच डी पी रस्ता कायम ठेवण्यात यावा.
तसेच त्या डी पी रस्त्यालगत जो रस्ता आता ऐंशी फुटी सरकवलेला आहे तो रद्द करण्यात यावा आणि पन्नास टक्के नुकसान भरपाई घेऊन सुद्धा महापालिकेची सीमांकन मंजुरी घेऊन शासनाची फसवणूक करणाऱ्या अस्वल्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. तसेच त्या भागामध्ये नागरिकांना कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाहीत, त्यासुद्धा तत्काळ देण्यात याव्यात. अन्यथा अठ्ठावीस तारखेपर्यंत आपण अल्टिमेटम दिलाय. अठ्ठावीस तारखेपर्यंत जर आमच्या या निवेदनाची दखल घेऊन कारवाई केली नाही, सीमांकन आणि रेखांकनाची मंजुरी रद्द केली नाही नगररचना विभागाने दिलेली, तर अठ्ठावीस डिसेंबरपासून या महापालिकेच्या SANGLI मुख्यालयाच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणास आम्ही सर्व या स्थानिक जी बाधित कुटुंब आहेत, रस्त्यात जाणारी घरं ज्यांची आहेत, त्या सर्व बहुजन समाजातील नागरिकांना सोबत घेऊन आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहोत असा इशारा देतो. जय भीम, जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.